देवेंद्र फडणवीस होश में आओ! होश में आओ, होश में आओ! देवेंद्र फडणवीस होश में आओ! होश में आओ, होश में आओ! देवेंद्र फडणवीस निकम्मा है, निकम्मा है, निकम्मा है! देवेंद्र फडणवीस निकम्मा है, निकम्मा है, निकम्मा है!
मालेगाव चिमुकलीच्या अत्याचार प्रकरणी जालना महिला काँग्रेस आक्रमक, मुख्यमंत्री फडणवीस यांना बांगड्या दाखवून राजीनाम्याची मागणी. चित्रा वाघ आणि रुपाली चाकणकर यांच्यावरही जोरदार निशाणा. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात चिमुकलीवर झालेल्या अमानुष अत्याचार प्रकरणाविरोधात संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. या घटनेच्या निषेधार्थ जालना शहर काँग्रेस कमिटीच्या महिला आघाडीनं आज गांधी चमन परिसरात तीव्र निषेध आंदोलन केले. यावेळी महिला पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी करत त्यांना प्रतिकात्मक बांगड्या दाखवून तीव्र स्वरूपात संताप व्यक्त केला. या आंदोलनात महिला काँग्रेसच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची लक्षणीय उपस्थिती होती. आंदोलनादरम्यान महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष नंदा पवार यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप नेत्या चित्रा वाघ आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रुपालीताई चाकणकर यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. नंदा पवार यांनी यावेळी सत्ताधारी भाजप सरकारला धारेवर धरले. जेव्हापासून भाजपचे सरकार सत्तेत आलंय तेव्हापासून राज्यात महिलांवरील अत्याचारांच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे, असा गंभीर आरोप त्यांनी केलाय. मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे गृह खात्याची जबाबदारी असल्यानं नंदा पवार यांनी त्यांच्यावर टीकास्त्र सोडले. त्या म्हणाल्या, मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे या गंभीर बाबीकडे दुर्लक्ष होत आहे. त्यांच्या काळात महिलांवरील अत्याचार वाढले असून याला थेट गृह खात्याची निष्क्रियता जबाबदार आहे. या निषेध आंदोलनात महिला काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी भाजप सरकारचा निषेध असो, देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडला. अत्याचारी आरोपींना लवकरात लवकर कठोर शिक्षा व्हावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली आहे.
मला एक सांगा की काय निषेध आंदोलन आपण गांधी चमन येथे केलंय?
आज महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या अध्यक्षा आदरणीय संध्याताई सव्वालाखे यांच्या आदेशाने आणि जालना जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज महिला काँग्रेसने गांधी चमन येथे मालेगाव येथे झालेल्या जो निंदनीय प्रकार आहे, ज्या 4 वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार करून तिचं तोंड ठेसून तिची हत्या करण्यात आली, त्या कारणच आम्ही आज इथं निषेध करण्यासाठी सर्व महिला जमा झालेले आहे. आज आम्ही ह्या गृहमंत्री म्हणणारे देवेंद्रजी फडणवीस या मुख्यमंत्री यांना आम्ही महिला काँग्रेसकडून बांगड्या दाखवलेल्या आहे. माझी चिमुकली बहीण तिने आज स्वतःची ताकद म्हणून काठी लाठी फिरून दाखवलेली की आम्ही कमजोर नाही, आम्ही ताकदवान आहे. तुमच्या भरोश्यावर जर आम्ही बसलो, आज गेल्या 15 वर्षापासून महिलावर अत्याचार वाढलेले, जशी भाजपची सरकार आहे तेव्हापासून महिलावरचे जे अत्याचार आहे, लहान मुलीपासून तर वयोवृद्धापर्यंत ज्या महिलावरती अत्याचार, बलात्कार, त्यांना मारहाण, त्यांचा विनयभंग जो वाढत आहे, त्याच्यामध्ये जी मोठी प्रमाण वाढलेलं आहे ते कुठेतरी कमी झालं पाहिजे म्हणून ह्या अपेक्षाने आम्ही गृहमंत्र्याकडे बघितलं होतं. पण गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज तर हद्द पार केलेली आहे. त्यांचं सरकार वारंवार सत्तेत बसल्यावर मोठ्या प्रमाणात महिलावर अत्याचार झालेले आहेत, पण कमी कुठं झालेले नाहीये. तर आम्ही महिला काँग्रेसकडून आमची मागणी आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी मनखुशीने राजीनामा दिला पाहिजे. त्यांना वेळ आम्ही पाडणारे, वेळ पाडणारे त्यांच्यावर की तुम्ही राजीनामा द्या, नाही तर आम्ही मोठ्या स्वरूपात महाराष्ट्रात आंदोलन करणार आहे. गेल्या कित्येक वर्षापासून महिलावर अत्याचार वाढत आहे. आज 4 वर्षाच्या चिमुकलीची काय चुकी होती, तिच्यावर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. पण हे देवेंद्र फडणवीस सरकार बिलकुल ते उकचू करत नाही आणि त्यांच्या ठुलेले जे कुत्रे आहेत, एक चित्रा वाघ म्हणून त्या सदा 12 महिने भुकत असतात की आमचे देवेंद्र फडणवीस असे आहेत, आमची याची लायकी काढतात, त्याची लायकी काढतात. पण एकदाही महिलावर अत्याचार झाल्यानंतर त्या कधीही बाहेर आल्या नाही, कधी महिलांची बाजू मांडली नाही. फक्त त्यांना 1 किलो मेकअप करून एका रूम मध्ये बसवतात आणि या सरकारविषयी काँग्रेस पक्षाच्या लोकांवरती बोलण्यासाठी त्यांनी एक कुत्री जशी पाळली तशी ती चित्रा वाघ पाळली. आणि त्याचबरोबर आपली रुपालीताई चाकणकर महिलावर बीडमध्ये एका डॉक्टर महिलावर अत्याचार झाला, तिच्यावर बलात्कार करून तिला फाशी घ्यायला तिला आत्महत्या केली त्या पोरीने, पण तिला न्याय नाही मिळाला. उलट तिच्या चारित्र्यावर चित्रा वाघनी शिंतोडे उतरले आणि पोलीस प्रशासनाची बाजू धरून उचलली. पण ह्या सरकारला लाज वाटायला पाहिजे आणि ह्या महिला आयोगाच्या चाकणकरला आणि चित्रा वाघला लाज वाटली पाहिजे. महिलाची बाजू मांडायची तर त्यांनी विरोध करतात. तर आमचा काँग्रेस पक्षाकडून जाहीर निषेध आहे की चित्रा वाघ देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा दिला पाहिजे, अन्यथा मी नंदा पवार, काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष.